गौमाता म्हणाली, या तीन कारणांमुळे मनुष्य कधी सुखी राहू शकत नाही. तर मित्रांनो, एका गावात एक शेतकरी कुटुंब राहत होते आणि त्या शेतकरी कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तो शेतकरी रात्रंदिवस शेतावर काम करायचा आणि त्याची बायकोही त्याला त्याच्या कामात मदत करायची. शेतकऱ्याची पत्नी गरोदर होती आणि काही दिवसांनी तिने मुलाला जन्म दिला. मात्र मुलाला जन्म दिल्यानंतर काही वेळातच शेतकऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. आता शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्यावर पैशाची कमतरता आणि मुले वाढवण्यासाठी पैशाची गरज होती. त्यामुळे त्यांना खूप समस्यांना सामोरे जावे लागले. आता ते लहान मुलं भुकेने तहानलेले राहिले, पण शेतकऱ्याच्या घरात दूध द्यायला जनावर नव्हते, जेणेकरून शेतकरी आपल्या मुलांचे पालनपोषण करू शकतील. मुलं भुकेने रडायला लागले की शेतकरी भात शिजवायचा आणि तांदळाचे पाणी काढून मुलाला प्यायला देत. पण यामुळे मुलाची भूक भागली नाही, त्याला फक्त दूध हवे होते. अशातच दोन तीन दिवस निघून जातात आणि शेतकऱ्याचा जुना मित्र घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो म्हणतो, मित्रा, आमच्या गावाजवळच्या जंगलात एक सिद्ध पुरुष राहतो आणि त्याच्याकडे एक गाय आहे. तुम्ही त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडे प्रार्थना करा आणि ती गाय मागा. मला पूर्ण विश्वास आहे की ते संत महात्मा ती गाय तुला देतील. मग त्याच्या शेतकरी मित्राचे म्हणणे ऐकून तो दुसऱ्याच दिवशी तिथे जायचे ठरवतो. त्यानंतर दुसरा दिवस आल्यावर शेतकरी आपल्या मुलाची जबाबदारी शेजारच्या महिलेवर सोपवून जंगलाच्या दिशेने निघून जातो. आता चालत असताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत वळते, पण शेतकरी चालत राहतो आणि शेवटी तो सिद्ध पुरुषाच्या झोपडीत पोहोचतो आणि साधू महात्माच्या झोपडीत जाऊन महात्मांना नमस्कार करतो आणि तो म्हणतो, महाराज, माझ्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर काही दिवसांनी ती हे जग सोडून गेली. आता ते मूल भुकेने तडफडत आहे आणि मी त्याला खायला देऊ शकत नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे गाय मागायला आलो आहे. कृपया मला तुमची गाय द्या, जेणेकरून मी मुलाला दूध पाजून त्याची भूक भागवू शकेल. तेव्हा साधू महात्मा म्हणाले, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुमच्यावर झालेली सर्व परिस्थिती आणि तुमचे मूल ज्या प्रकारे भुकेने त्रस्त आहे ते मी समजू शकतो. ही गाय मी तुला देईन, पण माझी एक अट आहे की तू ही गाय तुझ्याकडे घेशील आणि तिच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची पूर्ण काळजी घेशील आणि वेळोवेळी चारा पाणी देत राहशील आणि सकाळी जेवण करण्यापूर्वी तुम्ही तुमची पहिली भाकरी गाईला खायला द्याल. कारण जिथे गायीचा विचार केला जातो तिथे यश देणारा आणि भाग्याचा निर्माण देखील त्यांच्या मागे लागतो. ही गाय घेतल्यावर तुम्ही तिची सेवा कराल आणि जेवण करण्यापूर्वी रोज तिला एक भाकरी खायला द्याल आणि तिची स्वच्छता ठेवाल.
मग तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही. आणि माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतील आणि तुम्ही या गायीचा फायदा घ्याल तेव्हा ही गाय दूध देणे बंद करेल. त्यामुळे या गायीला सोडू नका, नाहीतर तुम्ही पुन्हा गरीब व्हाल. माझ्या या गोष्टी लक्षात ठेवा. शेतकरी म्हणाला, महाराज, मी या सर्व गोष्टींची काळजी घेईन. या गायीच्या बदल्यात तुम्ही माझ्याकडून काय घेणार ते सांगा. मग तो महात्मा म्हणाला, मी तुझ्याकडून काही घेणार नाही. मी तुला ही गाय अशीच देतो. तुझ्याकडून काही घेऊन मी काय करणार? मी एक साधू आहे आणि मला संपत्तीची गरज नाही. हे ऐकून शेतकरी संताला नमस्कार करतो आणि गायीला घरी घेऊन जातो आणि त्या गायीला चारा आणि पाणी पाजल्यानंतर तो दूध काढतो आणि ते दूध आपल्या मुलाला पाजतो. त्याचप्रमाणे तो रोज सकाळ संध्याकाळ गायीची अतिशय उत्तम प्रकारे सेवा करत असे. गायीला अतिशय चांगल्या पद्धतीने आंघोळ घालत आणि जेवण्यापूर्वी गायीला भाकरी खायला घालत असे. आता शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला आणि शेतकरीही त्या गावात सर्वात श्रीमंत माणूस बनला होता. आणि अशा रीतीने शेतकऱ्याचे जीवन चांगले चालले होते. काही कारणास्तव शेतकऱ्याला दूर कुठेतरी जावं लागले होते. शेतकऱ्याने ती जबाबदारी नोकरावर सोपवली. सांगितले की गायीला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि मी येईपर्यंत तुम्ही गायीची काळजी घ्या. एवढं बोलून शेतकरी निघून गेला. परंतु शेतकऱ्याचा मुलगा आजारी पडला आणि शेतकरी परत आल्यावर आपल्या मुलाला घेऊन डॉक्टरांकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर साहेब, माझ्या मुलाला बरा करा. तुम्हाला माझ्याकडून पाहिजे तेवढे पैसे घ्या. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण कितीही उपचार केले तरी त्या मुलाची प्रकृती सुधारत नव्हती. तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितले की मला अजून पैसे लागतील. हा मुलगा इथे गावात बरा होऊ शकत नाही, म्हणून आम्हाला शहरात जावे लागेल आणि तेथे खूप पैसे लागतील. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जे काही पैसे होते त्यात मुलावर उपचार करून घेतले. काही दिवसांनी शेतकऱ्याचा मुलगा बरा होतो आणि मग तो शेतकरी आपल्या मुलासह गावी परततो. आणि जेव्हा तो परत येतो, पण आता त्याच्याकडे त्याचे घर देखील राहत नाही. तो आपल्या मुलाला घेऊन जनावरांच्या झोपडीत जातो आणि तिथे शेतकरी ढसाढसा रडायला लागतो आणि विचार करतो की हे सर्व आपल्या चुकीमुळे घडले आहे. मी स्वतः साधू महात्माच्या बोलण्याकडे लक्ष न देता माता गायीवर अत्याचार केला आणि तिची काळजी घेतली नाही. तिच्या चारा पाण्याची व्यवस्थाही मी केली नाही. त्यामुळेच माझ्यासोबत हा प्रकार घडला असा विचार करून शेतकरी रडायला लागतो.
आणि मग आपल्या गायीचा शोध घेण्यासाठी जंगलात निघून जातो. काही वेळ जंगलात फिरल्यानंतर त्याला तीच गाय दिसते जी त्याने सोडली होती. आता गायीजवळ गेल्यावर शेतकरी गायीच्या पाया पडतो आणि माफी मागतो आणि तो विनवणी करू लागतो आणि म्हणू लागतो, आई माता, मी तुझ्या अपराधी आहे. मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही. तुला खुंटीला बांधून तुला चारा पाण्याची काळजी घेतली नाही. तुझ्या ठिकाणचे मलमूत्र मी साफ केले नाही आणि तिथे घाण वाढली. माझ्या चुकीमुळे तू खूप अशक्त झाली. हे गाई माता, मला क्षमा करा आणि माझ्यासोबत माझ्या घरी परत या. तेव्हा गाय माता म्हणाली, हे शेतकरी, जर असे असेल आणि तुला आपल्या चुकीचा पश्चाताप होत असेल तर त्यामुळे माझ्या या तीन गोष्टी तू नेहमी लक्षात ठेव. मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतो ज्या जर तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुम्ही प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यात पुढे जाल. माझा पहिला मुद्दा आहे का, तुमच्या मित्राची आणि इतर कोणाचीही फसवणूक करू नका. कारण जो माणूस त्याच्या मित्राची आणि इतर कोणाचीही फसवणूक करतो, फसवणूक करणारा माणूस आयुष्यात कधीच सुखी नसतो. तो आयुष्यभर दुखी राहतो आणि जो दुसऱ्याचे पोट कापून खातो तो आयुष्यभर उपाशी राहतो आणि स्वतःचे पोट भरत नाही. माझा दुसरा मुद्दा एक, तुम्ही स्वतःच्या तुमच्या संपत्तीचा आणि तुमच्या बुद्धीचा कधीही अभिमान बाळगू नका आणि तुमच्या बुद्धिमत्तेचा कधीही गर्व करू नका. ज्याला स्वतःच्या संपत्तीचा बुद्धिमत्तेचा अभिमान असतो आणि स्वतः अहंकारी होतो आणि त्याच्यामध्ये अनेक दुर्गुण असतात ज्यामुळे त्याचे पतन होते. शेतकऱ्यांनो, काळ कधीच सारखा राहत नाही. काळ नेहमी बदलत असतो. तुला स्वतःचा आणि संपत्तीचा अभिमान होता, ही तुझी मोठी चूक होती. कारण उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. वेळ खूप शक्तिशाली आहे. काळ उत्तम लोकांचाही नाश करतो. म्हणून तुमच्या संपत्तीचा कधीही गर्व करू नका की तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही काही करू शकता. पैशाबरोबरच अहंकारही तुमचा आत येईल आणि तोच अहंकार तुमच्या पतनाचे कारण बनून तुमची विचार करण्याची आणि समजूत घेण्याची क्षमता नष्ट करेल. माझा तिसरा मुद्दा आहे का, जर तुमचे आई वडील घरात असतील तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला सल्ला घेऊ नका. त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याचा सल्ला घेतला तरी तुमचे कार्य सफल होणार नाही. ती व्यक्ती तुमचे काम बिघडण्यात व्यस्त असेल आणि तुम्हाला योग्य मत देणार नाही. म्हणून तुमच्या वडिलांकडून आणि तुमच्या पालकांकडून कोणत्याही कामाबद्दल नक्कीच सल्ला घ्या. जर तुम्ही या तीन गोष्टीचे पालन केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमी प्रगती कराल. शेतकऱ्यांनो, गायीचे सर्व शब्द अतिशय लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला, आई, मी तुझे सर्व शब्द मान्य करीन, परंतु कृपया माझ्याबरोबर चल. गाई मातेने शेतकऱ्याला माफ केले आणि त्याच्यासोबत त्याच्या घरी गेली. आता शेतकरी घरी गेला आणि पुन्हा गायीची सेवा करू लागला आणि अशा प्रकारे माता गाय पुन्हा बरी होते आणि शेतकऱ्याचे घर हळूहळू अन्न आणि पैशाने भरू लागते. शेतकरी पुन्हा श्रीमंत होऊ लागतो आणि त्याच्या घरी तेच वैभव परत येते. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.